प्रेमविवाह करणाऱ्या मुलीचा खून करून शीर धडावेगळं करणाऱ्या मायलेकांना कोर्टाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. तब्बल 3 वर्षांनंतर वैजापूर सत्र न्यायालयाने हा निकाल दिला आहे. शोभा मोटे आणि संकेत मोटे असं शिक्षा झालेल्या मायलेकांचे नावं आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील लाडगाव येथे 4 डिसेंबर 2021 मध्ये ऑनर किलिंगची ही घटना घडली होती. कुटुंबियांचा विरोध डावलून गोयगाव येथील किशोरी अविनाश थोरे या 19 वर्षीय तरुणीने एका तरुणासोबत प्रेमविवाह केला होता. प्रेमविवाहानंतर किशोरी आपल्या पतीसह लाडगाव येथे राहत होती. मुलीने प्रेमविवाह केल्यामुळे आपल्या समाजात आपली बदनामी झाली असं किशोरीच्या आई आणि भावाला वाटत होतं. याच रागातून आरोपींनी लाडगाव गाठलं आणि आई आणि भाऊ राग विसरून आपल्याला भेटायला आल्याच्या किशोरीला आनंद झाला होता. ती चहा ठेवण्यासाठी किचनमध्ये गेली. घरात कोणीही नसल्याची संधी साधत आरोपी शोभा आणि संकेत यांनी किशोरीवर कोयत्याने हल्ला चढवला.